Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर दक्षिण लोकसभेसाठी प्रवीण दळवी निवडणुकीच्या रिंगणात. उद्या होणार पारनेर अळकुटी येथे प्रामाणिक जनसंवाद यात्रा. सध्या नगर दक्षिणेच्या लोकसभेचे बिगुल वाजले आहे. यात पारनेरमधल्या एका सुशिक्षित उमेदवाराने निवडणुकीत आव्हान दिलंय. प्रवीण दळवी असं या अपक्ष उमेदवाराचं नाव आहे. पारनेर अळकुटी गावच्या या उमेदवाराने उद्या शुक्रवारी सायंकाळी प्रामाणिक जनसंवाद यात्रेचे आयोजन केले आहे. या जनसंवाद यात्रेमध्ये मतदार बंधू भगिनींनी आणि नगर दक्षिणेतील नागरिकांनी उपस्थित राहावे असं आवाहन प्रवीण दळवी यांच्या माध्यमातून करण्यात आलंय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.